मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. भाजपा सदस्य तथा अंत्योदय सेलचे महानगर प्रमुख समाधान देवरे यांच्या वतीने सांज पाडवा कार्यक्रमाचे आयोजन. विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असले व प्रभागातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करणारे भाजपा महानगर अंत्योदय सेलचे प्रमुख श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने जाणता राजा मैदान येथे सांज पाडवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रभागातील नागरिकांसाठी देवीचे गाणे, कानुबाईचे गाणे तसे विविध भक्ती भावगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमास खानदेश फिल्म शिरपूर धुळे कानबाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने कानुबाईंच्या गाण्याचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर खानदेश सुपरहिट कलाकार विनोद कुमावत आणि कावेरी पाटील यांनीही या कार्यक्रमास हजेरी लावली होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, बाळासाहेब जाधव, इंद्रभान अप्पा सांगळे, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर प्रवीण नागरे, CA Manoj Tambe, Gulab Mali, मंडल सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते महेश हिरे यांचा समाधान देवरे यांनी सत्कार केला. अतिशय उत्साहात हा सांज पाडवा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक 10 मधील असंख्य महिला, नागरिक, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिरे परिवार आणि आमच्या भारतीय जनता पार्टीला खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या या परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ देवरे यांचे सतत काही ना काही उपक्रम हे सुरूच असतात. पहाटेपासून सुरू होतात, संध्याकाळपर्यंत चालूच असतात त्यांचे कार्यक्रम. तर आज सांज पाडवा हा आपला कानबाईचा ग्रुप शिरपूरचा, इथे त्यांनी आज आपली दिवाळीनिमित्त सांज पाडव्याच्या निमित्ताने ही मेजवानी ठेवली आहे. थोड्या वेळाने लोक येतील, आता फराळ वगैरे खात असतील लोक. तर मी या ग्रुपचं पण नाशिकमध्ये स्वागत करतो. आणि आपल्याला यापुढे अनेक आता दिवाळीनंतर पण आम्हाला अनेक ठिकाणी प्रत्येक प्रभागात असे कार्यक्रम घ्यायचे, तर आम्ही नक्कीच तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बोलू. सिडकोमध्ये आपला परिसरातले खानदेशचे खूप लोक आहेत, तर त्यांना ह्या गाण्यांची खूप गोडी आहे. तर मी त्यावेळेस आपल्याला आम्ही बोलवतो. मी परत एकदा समाधान भाऊ आणि ताईंचं एकदम मनपूर्वक अभिनंदन करतो की असे समाजोपयोगी उपक्रम ते म्हणजे याची घंटागाडी असो किंवा निर्माल्य कलश असो, आत्तामध्ये त्यांनी पूर्ण परिसरात दोघांनी फिरून पंत्या आणि कॅलेंडर पण वाटले आहेत. असे अनेक उपक्रम त्यांचे सतत चालू असतात. सतत कार्यरत राहणारा हा माणूस, हा परिवार, यांना पण मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या इच्छा आकांक्षा काय असतील भविष्यातल्या त्यासाठी शुभेच्छा देतो आणि परत एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देऊन थांबतो.
विनंतीला मान देऊन आपले ज्येष्ठ नेते महेश भाऊ हिरे तसेच मंडळातील सर्वच पदाधिकारी, माझे नगरसेवक तसेच सर्व आमचे मोलादोलाचे पदाधिकारी व मित्र परिवार व आलेले सर्व
हॅलो
हॅलो आलेल्या सर्व माझ्या भगिनी तसंच ज्येष्ठ नागरिक सगळ्यांचं आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे मी सहर्ष स्वागत करतो. खरं तर हा कार्यक्रम आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात होत असतो, परंतु प्रशासनाने यावेळेस एवढे बंधन आणले की आपल्याला आज सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाची परवानगी मिळाली. कुठलंही होल्डिंग लावता आलं नाही. या कार्यक्रमाचं स्वतः महेश भाऊंनी अर्ज लिहिला होता. भारतीय जनता पार्टी मान्य आपल्या कार्यक्षम आमदार सीमाताईंच्या लेटरहेडवर लिहिलं होतं की आम्हाला हा कार्यक्रम संभाजीनगर स्टेट बँकच्या पाठीमागे या ठिकाणी होणार होता. आपले 10,000 पत्रक छापले गेले, परंतु शासनाने सांगितलं की त्या ठिकाणी काही अडचणी आहेत, तो कार्यक्रम घेता येणार नाही. खूप प्रयत्न करूनही तिथं कार्यक्रम घेता आला नाही. सगळ्या नागरिकांना कन्फ्यूज झालं की कार्यक्रम कॅन्सल आहे काय, सगळे तिकडे जात आहेत. आणि हा सकाळी 11 वाजता शासनाने परवानगी दिली, म्हणून कुठलंही होल्डिंग लावता आलं नाही. आणि 11 वाजता परवानगी मिळाल्यामुळे सगळ्या नागरिकांना वाटलं हा कार्यक्रम कॅन्सल आहे. परंतु आता मी जेव्हा व्हॉट्सअपवर मेसेज टाकला तेव्हा सगळे रिप्लाय येत आहेत. सगळ्यांनी या ठिकाणी येऊन हा कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आपल्या आपल्या मित्रपरिवाराला सगळ्यांना सांगायचं आहे. आपले मशहूर कलाकार खानदेश विनोद कुमार व कावेरी पाटील सुद्धा या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहे. म्हणून मी पुनश्च सर्व नागरिकांना आमच्या रायगड
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.